मौर्मा ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते शुभारंभ. विकास कामांबाबत नेहमीच आपण मोर्बा विभागाला झुकते माप दिले, खासदार सुनील तटकरे. माणगाव तालुक्यातील मोर्बा ग्रामपंचायत हद्दीतील रस्ते, सामाजिक सभागृह, गटारे, मोर्बा गावच्या प्रवेशद्वारची कमानी अशी जवळपास दीड कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा उद्घाटन व भूमिपूजन समारंभ रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार तटकरे यांनी विकास कामांबाबत नेहमीच आपण मोर्बा विभागाला झुकते माप दिले असल्याचे सांगितले. सदर कार्यक्रमास रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, तालुका अध्यक्ष काका नवगणे, जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष शादाब गैबी, ज्येष्ठ नेते हुसेन रहाटविलकर, पक्षाचे श्रीवर्धन मतदारसंघ अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अल्ताफ धनसे, मोर्बा ग्रामपंचायत सरपंच शौकत रोहेकर, तालुका राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष राजू मोरे, नजीर धनसे, माजी उपसरपंच इक्बाल हर्णेकर, हनीफ राऊत, जुल्फिकार राऊत, हसीफ राऊत, योगेश गुगले, विभागातील विविध गावचे सरपंच, पक्षाचे कार्यकर्ते, मोर्बा ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार सुनील तटकरे आपल्या मार्गदर्शनात बोलताना पुढे म्हणाले की, लोकसभा व विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहीरनाम्यात विविध विकास कामांचा उल्लेख करण्यात आला होता. या विकास कामांची वचनपूर्ती केल्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच होत आहे. मोरबेकर वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून मी असेल, अदिती असेल, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहेत, याची जाणीव आम्हाला निश्चितच असून हे ऋण आम्ही कदापि विसरणार नाही. मोर्बा गावासह विभागातील विविध विकास कामे गेली अनेक वर्षात आपण केली असून प्रलंबित विकास कामेही टप्प्याटप्प्याने पूर्ण केली जातील. या विकास कामांबरोबरच व्यक्तिगत योजनांचा लाभ देण्याचा सरकारने प्रयत्न केला आहे. अदितीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करून या योजनेचा लाभ मोर्बा गावातील अनेक महिलांना निश्चितच मिळाला असेल, असे सांगत विकास कामांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.